फराळाच्या ताटातील करंजीसोबतची मानाची chakali, जिचा थाट काही वेगळाच. सर्वांच्या आवडीच्या या चकलीत महत्त्वाची असते ती भाजणी आणि मोहन. चला तर मग योग्य प्रमाणात भाजणी करून त्याची chakali Kashi banvaychi ते पाहूयात. त्यासाठी इथे पाच वाट्या तांदूळ घेऊन ते मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. वजनी प्रमाणात बघितलात तर साधारणतः पाचशे ग्रॅम एवढे होते. त्याच वाटीने इथे तीन वाट्या म्हणजेच जवळपास तीनशे ग्रॅम चण्याची डाळ हलका रंग बदलेपर्यंत भाजायची आहे. इथे भाजणी अगदी जास्त भाजायची नाही आहे. ती जर जास्त भाजली गेली की चकलीचा रंग हा काळपट होतो. आता एक वाटी म्हणजेच शंभर ग्रॅम उडीद डाळ गुलाबी रंगावर परतून घेऊयात. नंतर एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम मूग डाळ परतून घ्यायची आहे. भाजणी भाजायला तसा फारसा वेळ लागत नाही. आता त्यामध्ये अर्धी वाटी म्हणजे पन्नास ग्रॅम साबुदाणा हलक्याशा लाया फुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. साबुदाणा घातल्यामुळे पिठाला व्यवस्थित चिकटपणा येऊन chakali पाडताना तुटत नाही, तसेच ती कुरकुरीतही होते. आता दोन वाट्या म्हणजेच पन्नास ग्रॅम पोहे तेही कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. नंतर पन्नास ग्रॅम धने दोन मिनिटभर परतून घेऊन दहा ग्रॅम जिरे गॅस बंद करून मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. चला इथे भाजणी तयार आहे. पूर्ण थंड करून घरी किंवा बाहेरून दळून आणूयात. इथे हे सर्व जिन्नस भाजल्यावर जवळपास एक किलो ते अकराशे ग्रॅमच्या अंदाजाने भाजणीचे पीठ तयार होते. आता साधारणतः अर्धा किलो भाजणीची chakali बनवायची आहे. त्यासाठी मेजरमेंट कपने तीन कप पाणी घेतलेले आहे. पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम पिठासाठी अडीच चमचे बटर घातलेले आहे किंवा तीन चमचे तेलही घालू शकता. बटर वितळले की त्यात घरगुती मसाला, काश्मीरी मिरची पावडर, सफेद तीळ, ओवा आणि चवीप्रमाणे मीठ घालून भाजणीचे पीठ घालायचे आहे आणि गॅस बंद करून व्यवस्थित ढवळून दोन मिनिटे झाकण ठेवायचे आहे. पाणी सुरुवातीला ह्या प्रमाणातच घेऊन नंतर जर घट्टपणा जास्त वाटत असेल तर कोमट पाण्याचा हात घेऊन मळले तरी चालणार आहे, पण सुरुवातीलाच जास्त सैल किंवा एकदम घट्ट ठेवायचे नाही आहे. चकलीचे पीठ थोडं घट्टसरच मळून साच्यात भरताना ते एकसंध करून भरायचे आहे. अगदी भाकरीचे पीठ मळतो तसे मळून घ्यायचे, मगच chakali पाडताना ती तुटत नाही. आता अशा पसरट पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ते कडकडीत गरम केलेलं असावं आणि chakali सोडताना ही गॅसची फ्लेम मीडियम करावी. chakali तेलात सोडली की लगेच त्याला चमचा न लावता मिनिटभरातच ती शांत झाली म्हणजेच त्याच्या बुडबुड्या कमी झाल्या का नंतर परतायची. chakali अगदी कमी फ्लेमवर किंवा एकदम हाय फ्लेमवर तळल्यास ती कडक होऊ शकते किंवा तेलात सुटूही शकते. आता chakali अशी तेलात खाली बसली म्हणजे ती व्यवस्थित तळली गेली आहे. अशा प्रकारे नितळवून काढून घेऊयात आणि अशा सर्व बॅचेस तळून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता काटेदार अशी chakali तयार झालेली आहे आणि रंगही चकलीला सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे भाजणी केल्यावर व मोहन केल्यावर chakali जास्त तेलकटही होणार नाही आणि अगदी खुसखुशीत होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.